नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पाचोरा शहरातील एक हृदय पिळून टाकणारी आणि समाजाला आरसा दाखवणारी घटना सांगणार आहे. घटना अशी आहे, पाचोरा शहरातील एका चौकात फुल विक्रेत्याकडे काम करणाऱ्या तरुणाचे समोरच फळ विक्री करणाऱ्या विवाहित महिलेसोबत प्रेम जडलं. हळूहळू हे प्रेम वाढत गेलं आणि दोघांनी पळून जाऊन लग्न केलं. परंतु या प्रेमासाठी त्या महिलेने स्वतःच्या पतीला, 4 वर्षाच्या निरागस लेकराला सोडण्याचा निर्णय घेतला. पती आणि मुलांची हक्क घटनेनंतर विवाहितेच्या पती आणि 4 वर्षाचा मुलगा पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले. पतीच्या डोळ्यात पाणी आणून म्हणाला, झालं गेलं विसरून जा, मी सर्व मान्य करतो, फक्त परत चल. लहानग्या मुलाने रडत आईला विनवणी केली, आई तू परत चल ना ग, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. पण त्या आईने लेकराचा हात सोडला, मग वळून पाहिलं नाही. ही घटना आपल्याला काय शिकवते? आजची पिढी प्रेमाच्या नावाखाली जबाबदारी विसरत आहे. आईच्या पोटाशी वाढलेलं लेकरू आईच्या मायेपासून वंचित होतंय. कल्पना करा, ही पिढी बदललीच पाहिजे. प्रेम करणं चुकीचं नाही, पण जबाबदारी टाकून संसार मोडणं आणि निरागस लेकराला रडवत जाणं हे समाजासाठी धोक्याचा घंटा आहे. मित्रांनो, अशा घटना टाळायच्या असतील तर आपल्यालाच आपल्या घरापासून सुरुवात करून योग्य संस्कार द्यावे लागतील. नातं टिकवावं, प्रेमाबरोबर संयम, जबाबदारी आणि समजूतदारपणाही तितकाच महत्वाचा आहे. शेवटी एकच संदेश, नाती तोडणं सोपं आहे, पण नाती टिकवण्यासाठी लागणारी ताकद हीच खरी माणुसकी आहे. ही घटना तुमच्या मनालाही हलवून गेली का? मला वाटतं या व्हिडिओद्वारे आपण समाजात एक छोटासा बदल घडवू शकतो. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.